सोंग्या या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सोंग्या या चित्रपटाला तयार करण्यासाठी जवळपास तीन कोटीचा खर्च लागला आहे, म्हणजे की चित्रपटाचे बजेट तीन कोटी रुपये आहे. आणि प्रेडिक्शन जर करायला गेलं तर सिनेफ्रा वेबसाईटनुसार मी प्रेडिक्शन सांगत आहे, कारण की सध्या त्याच वेबसाईटवरती मराठी सिनेमाची सध्याचे अपडेट जे आहे ते येते. म्हणजे किती छोटा चित्रपट जरी आला तुम्हाला जर अपडेट मिळवायचे असेल तर तुम्हाला स्वतः देखील बघण्यासाठी मी सांगतो की सिनेफ्रा या वेबसाईटवरती थोडीफार कमाई जे ते सांगितले जाते, परंतु नक्कीच ते ऑथेंटिक आहे असं मी म्हणत नाही की एकदम बरोबरच असू शकते. ती वेबसाईट देखील प्रिडिक्शनच करते, कारण की झिम्मा चित्रपटाची जर तुम्ही कमाई बघितले तर त्या वेबसाईटवरती वेगळे दाखवत आहे आणि चित्रपटाची टीम जी आहे त्यांनी वेगळी डिस्पर्स केलेली आहे. तर आता मेन गोष्ट जर सांगायला गेलं की या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते, तर अतिशय पुअर, अतिशय कमी ओपनिंग हा चित्रपट घेताना दिसत आहे. स्क्रीन्स तर कमी आहेतच, तर पहिल्या दिवशी हा चित्रपट जवळपास तीन ते पाच लाख रुपये कमवू शकतो असे माझे प्रिडिक्शन आहे. सिनेफ्रा वेबसाईटवरती तीन लाख रुपये दाखवत आहे, परंतु पाच लाख रुपयेपर्यंत हा चित्रपट पहिल्या दिवशी कमवेल असे माझे प्रिडिक्शन आहे. तर तुम्ही हा मूवी जो आहे सोंग्या बघणार आहात का नाही किंवा बघितला आहे, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.